फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये पवित्र पोर्टलद्वारे निवड झालेल्या शिक्षकांना अजूनही काही संस्थाचालकांनी नोकरीवर घेतलेलं नाही. त्यामुळे हे शिक्षक मुंबईतील आझाद मैदानावर साखळी उपोषण करणार आहेत, अशी माहिती पवित्र पोर्टल निवड शिक्षक कृती समितीचे निमंत्रक गिरीश फोंडे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये पवित्र पोर्टलद्वारे शिक्षकांची भरती झाली. मात्र रयत शिक्षण संस्थेनं काही पात्र शिक्षकांना आज अखेर सेवेत सामावून घेतलेलं नाही. या शिक्षकांनी रस्त्यावरच्या लढाईपासून न्यायालयीन लढाई लढली, तरीही या शिक्षकांना न्याय मिळालेला नाही. पवित्र पोर्टलद्वारे निवडलेल्या आठशे एक शिक्षकांनी रयत शिक्षण संस्थेचा पर्याय निवडला होता, पण विविध कारणं सांगत रयत शिक्षण संस्थेनं या शिक्षकांना अजूनही कामावर रुजू करून घेतलेलं नाही, असं गिरीश फोंडे यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला हरीश कांबळे, रवींद्र पाटील, स्वप्नील रुकडीकर, रिफागत शेख, प्रशांत आंबी उपस्थित होते.